आणि सायले आणि सिस्टम

त्याच्यामध्ये तुमचे पत्रकार पण होते आणि पोलीसही होते आणि जागरही होते त्यामुळे अतिशय पारदर्शक पद्धती ही म्हाडाची लोटी टिकली गेल्या आठवड्यामध्ये आम्ही दोन्ही पिंपरी तीन वरचे सहा हजार कार्यघरांची नोटी काढली आता परत या तीन चार महिन्यामध्ये आणखी लोकरी काढलेली आज ज्यांना घरं मिळाली त्यांचं अभिनंदन करतो आणि ज्यांना मिळाली नाहीत त्यांना शुभेच्छा देतो पुढच्या लॉटरीत नाही भेटतील पाच वर्षामध्ये साधारणपणे दोन लाख घर बांधण्याचा उद्देश काय नेमकं पाच वर्ष दोन लाख आठ लाख प्रतिवर्ष दोन लाख प्रतिवर्ष दोन, या दोन लाख यामध्ये आम्ही लोकांना परवडणारी घरं मिळाली पाहिजे पॉलिसीमध्ये आम्ही हे करतो परवडणारी रेंटल घरं त्याचबरोबर वर्किंग वुमनसाठी घरं त्याचबरोबर किरण कामगारांना घरं जे कामगार आहेत काम करणारे उद्योगामध्ये त्यांना घरं डबेवाल्यांना घरं मिळाली पाहिजे पोलिसांना घरं मिळाली पाहिजे पत्रकारांना घरं मिळाली पाहिजे अशा सर्वांचा समावेश आम्ही या नवीन दुण धोरणामध्ये करतो आहे त्यामुळे समाजातला प्रत्येक जो वंचित घटक आहे सर्वसामान्य घटक आहे गरजू घटक आहे याला म्हाडाच्या या लॉटरीमध्ये आणि म्हाडाच्या घरामध्ये चा त्यांना चांगलं घर हक्काचं घर आणि चांगल्या दर्जाचं घर येण्याची भूमिका म्हाडाचे त्यामुळे यापुढे भविष्यात लाखो लोकांना घर मिळतील तसं पंतप्रधान आवास योजना हो दे जी आहे त्यामधून देखील मोठ्या प्रमाणावर घरं मिळतात त्याला देखील या महाराष्ट्रामध्ये आपण राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर चालना देणे त्यामुळे मोदीजी म्हणतात सर्वांना घरं तसं महाराष्ट्रामध्ये देखील म्हाडाच्या माध्यमातून देखील जास्तीत जास्त लोकांना घरं मिळाली पाहिजे आणि याचा म्हाडाचा देखील एक समूह विकास एकत्रित विकास क्लस्टर डेव्हलपमेंट याला देखील आम्ही प्राधान्य देतो जे प्रकल्प रखडले त्याला चालना देणं त्याला मार्गी लावणं ते भाडाचे आहेत इसाराचे आहेत वर्षानुवर्ष पडलेले आहेत त्यांना देखील आम्ही शासनाच्या संस्था ज्या आहेत कसा त्यांना देखील पुनर्बांधणीचा मार्ग करू जे लोक आपल्या मुंबई ठाणे शहराच्या बाहेर फेकले गेलेले आहेत अगदी बदलापूरपर्यंत इकडे नाला सुपारापर्यंत त्यांना पुन्हा मुंबई आणि ठाण्यासारख्या शहरामध्ये त्यांच्या राहत्या घरांमध्ये पुन्हा घर मिळेल अशा प्रकारची भूमिका